नमस्कार. आज आपण एका खूपच रंजक पण जराशा गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत, क्वांटम मेकॅनिक्स म्हणजे क्वांटम भौतिकशास्त्र. आपल्याकडे यावरचे काही लेख आणि थोडं संशोधन साहित्य आहे, तर त्यातलं महत्त्वाचं काय आहे ते बघूया. गंमत म्हणजे हे आपल्या रोजच्या अनुभवांच्या इतकं वेगळं आहे, तरीही विज्ञानातला हा कदाचित सगळ्यात यशस्वी सिद्धांत मानला जातो. खरं तर आपल्याला सर्वाधिक परका वाटणारा सिद्धांत. आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या अदृश्य क्रांतीमागचं विज्ञान जरा सोप्या भाषेत समजून घ्यावं. आपण याचा इतिहास बघू, त्याचे काही मूलभूत नियम आणि आपल्या जीवनावर त्याचा काय परिणाम झालाय, म्हणजे पहिली क्वांटम क्रांती, आणि मग थोडं भविष्यात पण डोकावून पाहू, दुसरी क्वांटम क्रांती काय आणू शकते याबद्दल. गंमत म्हणजे हा सिद्धांत जरी असा अमूर्त वाटला तरी आपल्या हातातला स्मार्टफोन, इंटरनेट, अगदी दवाखान्यातले MRI scan याच सिद्धांतावर चालतात. चला तर मग या अदृश्य जगाचा शोध घेऊया. सुरुवात करूया त्या काळापासून जेव्हा वाटत होतं की आपल्याला सगळं कळलंय. सिद्धांत होता. असं वाटत होतं की हे सगळं काही स्पष्ट करतंय. भविष्य वर्तवता येईल इतकी निश्चितता होती जणू.
हो, अगदी. पण मग काही प्रयोग असे होते जे या निश्चित जगात काही बसत नव्हते. यातला एक महत्वाचा म्हणजे ब्लॅक बॉडी रेडिएशन, म्हणजे गरम वस्तू प्रकाश का आणि कसा उत्सर्जित करतात. शास्त्रीय नियम जे होते ते हे पूर्णपणे समजावून सांगू शकत नव्हते. त्यांच्या हिशोबाने उच्च फ्रिक्वेन्सीसाठी म्हणजे अल्ट्राव्हायोलेट प्रकाशासाठी ऊर्जेचं उत्सर्जन अमर्याद व्हायला हवं होतं. याला अल्ट्राव्हायोलेट कॅटॅस्ट्रॉफी असं नाव मिळालं. पण प्रत्यक्षात तसं काही घडत नव्हतं.
म्हणजे काहीतरी चुकत होतं.
नक्कीच.
मग 1900 साली मॅक्स प्लँक नावाच्या शास्त्रज्ञांनी एक खूप धाडसी, जवळजवळ वेडी म्हणावी अशी कल्पना मांडली. ते म्हणाले, कदाचित ऊर्जा सलग प्रवाहात नसतेच, ती छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये विभागलेली असते.
बरोबर. त्यांनी या पॅकेट्सना क्वांटा असं नाव दिलं आणि प्रत्येक क्वांटमची ऊर्जा त्याच्या फ्रिक्वेन्सीवर म्हणजे रंगावर अवलंबून असते असं त्यांनी सुचवलं. या कल्पनेमुळे अल्ट्राव्हायोलेट कॅटॅस्ट्रॉफीचा प्रश्न सुटला.
अच्छा.
पण गंमत म्हणजे प्लँक स्वतः आपल्या या कल्पनेवर पूर्ण समाधानी नव्हते बरं का. त्यांना वाटलं की हा फक्त एक गणितीय उपाय आहे, हे खरं वास्तव नाहीये. त्यांना ही कल्पना पुढे जाऊन काढून टाकायची होती.
अरे, पण मग आले अल्बर्ट आईन्स्टाईन. 1905मध्ये त्यांनी आणखी एका कोड्याचं उत्तर दिलं, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट. म्हणजे धातूवर प्रकाश पडला की इलेक्ट्रॉन बाहेर फेकले जातात. पण त्यांची ऊर्जा प्रकाशाच्या तीव्रतेवर अवलंबून नव्हती, तर ती प्रकाशाच्या रंगावर म्हणजे फ्रिक्वेन्सीवर अवलंबून होती.
हे सुद्धा शास्त्रीय भौतिकशास्त्र समजावू शकत नव्हतं.
हो, आणि आईन्स्टाईननी प्लँकच्या क्वांटा कल्पनेला खरं मानलं. त्यांनी सांगितलं की प्रकाश स्वतःच अशा ऊर्जा पॅकेट्सचा बनलेला आहे, ज्यांना नंतर फोटॉन असं म्हटलं गेलं. प्रत्येक फोटॉनमध्ये ठराविक ऊर्जा असते. जर ती ऊर्जा पुरेशी असेल तरच तो इलेक्ट्रॉनला बाहेर काढू शकतो, नाहीतर कितीही तीव्र प्रकाश टाकला तरी काही उपयोग नाही. आणि गंमत म्हणजे याच कामासाठी त्यांना नोबेल पारितोषिक मिळालं, त्यांच्या सापेक्षता सिद्धांतासाठी नाही.
खरंच की काय?
हो. आणि आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे ज्या आईन्स्टाईननी क्वांटम सिद्धांताला हे मूर्त स्वरूप दिलं, तेच नंतर त्याचे मोठे टीकाकार बनले. त्यांना हे संभाव्यतेचं जग मान्य नव्हतं.
म्हणजे इथून एक नव्या आणि खरं सांगायचं तर विचित्र वास्तवाची सुरुवात झाली. याचे नियम आपल्या नेहमीच्या तर्काला आव्हान देतात. यातला पहिला आणि सर्वात महत्त्वाचा नियम आहे वेव्ह पार्टिकल ड्युॲलिटी, म्हणजे लहर-कण द्वैतता.
हो, याचा अर्थ असा की विश्वातला प्रत्येक मूलभूत घटक, मग तो प्रकाशाचा फोटॉन असो किंवा अणुमधला इलेक्ट्रॉन, तो एकाच वेळी कणाचे गुणधर्म पण दाखवतो आणि तरंगाचे पण. तो कण आहे की तरंग हे आपण त्याला कसं मोजतो यावर अवलंबून असतं.
थांबा, हे जरा म्हणजे नक्की काय? प्रसिद्ध डबल स्लिट प्रयोग आहे ना, त्यात म्हणतात की एक एक इलेक्ट्रॉन जरी दोन फटींमधनं पाठवला तरी तो पडद्यावर असा काहीतरी पॅटर्न तयार करतो, जणू काही तो दोन्ही फटींमधनं एकाच वेळी गेलाय. म्हणजे एकटा इलेक्ट्रॉन स्वतःमध्येच अडथळा निर्माण करतो. हे कसं शक्य आहे?
बरोबर, अगदी बरोबर प्रश्न आहे. कारण तो इलेक्ट्रॉन त्या फटींमधून जाताना एका छोट्या गोडीसारखा नसतो, तर तो एका संभाव्यतेच्या लहरीसारखा पसरलेला असतो. ही लहर दोन्ही फटींमधून जाते आणि मग स्वतःतच मिसळून इंटरफेरन्स करून तो पॅटर्न बनवते. या संभाव्यतेच्या लहरीलाच वेव्ह फंक्शन म्हणतात. हे एक गणितीय वर्णन आहे की तो कण कुठे सापडण्याची शक्यता किती आहे. मोजमाप करण्यापूर्वी कण एका निश्चित ठिकाणी नसतोच.
अच्छा, म्हणजे ती शक्यता पसरलेली असते. आणि याच वेव्ह नेचरमुळे क्वांटम कण एकाच वेळी अनेक संभाव्य अवस्थांमध्ये असू शकतो. यालाच सुपरपोझिशन म्हणतात, बरोबर? जसं नाणं हवेत असताना छापा आणि काटा दोन्ही असू शकतं तसं.
अगदी बरोबर. एक इलेक्ट्रॉन एकाच वेळी दोन ठिकाणी असू शकतो किंवा दोन वेगवेगळ्या ऊर्जा पातळ्यांवर असू शकतो. आणि हे आपल्या अज्ञानामुळे नाहीये, ती खरंच त्याची अवस्था असते असं क्वांटम मेकॅनिक्स म्हणतं. क्वांटम कम्प्युटरची सगळी ताकद याच सुपरपोझिशनमध्ये दडलेली आहे.
पण मग जेव्हा आपण या सुपरपोजिशनमधल्या कणाला पाहण्याचा किंवा मोजण्याचा प्रयत्न करतो तेव्हा काय होतं? तो दोन्ही ठिकाणी दिसतो?
नाही, गंमत तिथेच आहे. ज्या क्षणी आपण त्याला मोजायचा प्रयत्न करतो, समजा डिटेक्टर लावला, तर तो आपल्याला एकाच ठिकाणी सापडेल, एकतरी इथे किंवा तिथे.
ती जी संभाव्यतेची लहर असते ना, ती अचानक कोसळते आणि तो कण एका निश्चित रूपात येतो. याला वेव्ह फंक्शन कोलॅप्स म्हणतात.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे आपलं बघणं किंवा मोजणं त्याने वास्तव बदलतं. शास्त्रीय जगात आपण फक्त निरीक्षण करतो, पण क्वांटम जगात आपलं निरीक्षण वास्तवाला घडवतं. हा तर क्वांटम मेकॅनिक्सचा सगळ्यात मोठा रहस्यमय भाग वाटतोय मला.
हो, आणि हाच मुद्दा आहे. याला मेजरमेंट प्रॉब्लेम असं म्हणतात. हे कोलॅप्स नक्की का आणि कसं होतं हे कोडं अजूनही पूर्णपणे सुटलेलं नाही. याच वेव्ह पार्टिकल ड्युॲलिटीमधून हायझेनबर्ग अनिश्चिततेचं तत्व येतं. या तत्वानुसार काही भौतिक गुणधर्मांच्या जोड्या असतात. उदाहरणार्थ, एखाद्या कणाचं निश्चित स्थान आणि त्याची निश्चित गती किंवा मोमेंटम या एकाच वेळी अचूकपणे मोजता येत नाहीत. एकाची अचूकता वाढवायला गेलो की दुसऱ्याची कमी होतेच.
म्हणजे ही आपल्या उपकरणांची मर्यादा नाही?
नाही, अजिबात नाही. ही आपल्या उपकरणांची चूक नाही, तर हा निसर्गाचाच नियम आहे. निसर्गानेच एक मर्यादा घातली आहे की आपण किती जाणू शकतो.
ओके. आणखी एक चक्रावून टाकणारी संकल्पना आहे म्हणतात, क्वांटम एन्टँगलमेंट.
हो, एन्टँगलमेंट. दोन किंवा अधिक कण एकमेकांशी असे जोडले जाऊ शकतात की त्यांचं भविष्य जणू काही एकच वेव्ह फंक्शन ठरवतं, मग ते कितीही दूर का असेना.
म्हणजे समजा दोन असे एन्टँगल झालेले इलेक्ट्रॉन आहेत. एकाचं स्पिन, म्हणजे समजा एक प्रकारचा अंतर्गत बाण वर आहे असं आपण मोजलं, तर दुसऱ्याचा स्पिन त्याच क्षणी खाली निश्चित होतो, जरी तो इलेक्ट्रॉन लाखो प्रकाशवर्षे दूर असला तरी.
अगदी, कारण ते दोन स्वतंत्र कण उरतच नाहीत, ते एका जोडलेल्या एन्टँगल झालेल्या प्रणालीचे भाग बनतात. त्यांचं भविष्य एकत्र लिहिलेलं असतं असं म्हणायला हरकत नाही. आईन्स्टाईनना हे इतकं विचित्र वाटलं की त्यांनी याला spooky action at a distance म्हटलं, म्हणजे दूर अंतरावरचं भुताटकी कार्य. त्यांना वाटलं हे शक्य नाही, नक्कीच क्वांटम थिअरी अपूर्ण आहे.
पण मग हे खरं आहे की नाही? म्हणजे यातून माहिती प्रकाशापेक्षा वेगाने प्रवास करते का? हे तर आईन्स्टाईनच्या सापेक्ष सिद्धांताच्या विरोधात नाही का जात?
उत्तम प्रश्न आहे हा. नाही, यातून माहिती प्रकाशापेक्षा वेगाने पाठवता येत नाही. हे फक्त असं आहे की एका कणाची अवस्था कळल्यामुळे दुसऱ्याची अवस्था तात्काळ निश्चित होते, कारण त्या सुरुवातीपासूनच एका विशिष्ट प्रकारे जोडलेल्या होत्या. त्यांचं कोऑर्डिनेशन आधीच ठरलेलं असतं. अनेक प्रयोगांनी हे सिद्ध केलं आहे की हे स्पूकी कनेक्शन खरं आहे आणि आज हे क्वांटम तंत्रज्ञानाचा एक महत्वाचा आधार बनत आहे.
हे सगळं खरंच म्हणजे डोक्याला चक्रावून टाकणारं आहे. अजून काही आहे का यातलं विचित्र?
हो, अजून एक महत्वाचा नियम जो आपल्या नेहमीच्या तर्काला आव्हान देतो, क्वांटम टनलिंग. शास्त्रीय जगात, म्हणजे आपल्या रोजच्या जगात, एखाद्या कणाकडे किंवा वस्तूजवळ एखादा अडथळा पार करण्यासाठी पुरेशी ऊर्जा नसेल तर तो अडथळ्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही, म्हणजे भिंत ओलांडू शकत नाही.
बरोबर, नाहीतर आपण सगळे भिंतींमधून आरपार गेलो असतो.
अगदी. पण क्वांटम जगात असं नाहीये. कणाची ती जी वेव्ह फंक्शन म्हणजे संभाव्यता लहर असते, ती अडथळ्यात सुद्धा किंचितचे प्रवेश करते. त्यामुळे कणाकडे पुरेशी ऊर्जा नसतानाही त्याला तो अडथळा ओलांडून पलीकडे जाण्याची थोडीशी पण शून्येतर शक्यता असते. जणू काही तो बोगदा खणून पलीकडे जातोय.
खरं म्हणजे ऊर्जेअभावी सुद्धा.
हे कुठे उपयोगी पडतं?
खूप ठिकाणी. सूर्याच्या गाभ्यात जी अणुऊर्जा निर्मिती होते, त्यासाठी जे प्रचंड तापमान आणि दाब लागतो, तेवढा प्रत्यक्षात तिथे नाहीये. हे टनेलिंगमुळेच शक्य होतं. आणि अगदी आपल्या रोजच्या वापरातलं उदाहरण म्हणजे पेनड्राईव्ह. त्यातली फ्लॅश मेमरीसुद्धा याच क्वांटम टनेलिंगच्या तत्वावर काम करते. इलेक्ट्रॉन अडथळे पार करून डेटा साठवतात आणि मिटवतात.
म्हणजे क्वांटम जगातील ही विचित्रता केवळ विचित्र नाही, तर ती उपयोगीही आहे.
श्रोडिंगर आणि पॉल डिरॅक यांनी या सिद्धांताला पूर्ण रूप दिलं. डिरॅक यांनी तर सापेक्षता सिद्धांत क्वांटम मेकॅनिक्समध्ये आणून अँटीमॅटरचं भाकीत केलं, जे नंतर खरं ठरलं.
बरोबर. सिद्धांत प्रयोगांशी उत्तम जुळत होता, प्रचंड यशस्वी ठरला, पण त्याच्या अर्थावर शास्त्रज्ञांमध्ये मोठे मतभेद होते. मुख्य वाद होता आईन्स्टाईन आणि नील्स बोर यांच्यामध्ये. आईन्स्टाईनना वाटत होतं की क्वांटम मेकॅनिक्स अपूर्ण आहे, कारण ते संभाव्यतांवर आधारित आहे. त्यांचं ते प्रसिद्ध वाक्य, "देव फासे टाकत नाही", "God does not play dice", हे याचंच प्रतीक आहे. त्यांच्या मते वस्तूंचे गुणधर्म आपण पाहण्यापूर्वीच निश्चित असायला हवेत, आपल्याला ते फक्त माहीत नसतात.
याउलट बोर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कोपेनहेगन इंटरप्रिटेशन मांडलं. ते काय म्हणत होते?
कोपनहेगन इंटरप्रिटेशननुसार मोजमाप करण्यापूर्वी क्वांटम कणांना निश्चित गुणधर्म नसतातच. निरीक्षणाची क्रियाच गुणधर्म निश्चित करते. विश्वाचं स्वरूप मूलभूतपणे अनिश्चित आहे. भौतिकशास्त्राचं काम निसर्ग कसा आहे हे सांगणं नाही, तर आपण निसर्गाबद्दल काय म्हणू शकतो हे सांगणं आहे, असं त्यांचं मत होतं. त्यांनी म्हटलं, "शटअप अँड कॅल्क्युलेट", म्हणजे अर्थाच्या भानगडीत पडू नका, फक्त गणित वापरा आणि भाकीतं करा.
पण आईन्स्टाईन शांत बसले नाहीत. त्यांनी 1935मध्ये एन्टँगलमेंट वापरून पुन्हा युक्तिवाद केला. याला EPR paradox म्हणतात, की क्वांटम मेकॅनिक्स अपूर्ण आहे कारण ते नॉन लोकल आहे, म्हणजे दूर अंतरावर तात्काळ प्रभाव शक्य दिसतोय. त्यांच्या मते दूरच्या कणाचे गुणधर्म आधीच निश्चित असले पाहिजेत, ते मोजमापाने ठरता कामा नयेत.
अगदी. आणि या वादातूनच तो मेजरमेंट प्रॉब्लेम आणखी स्पष्टपणे समोर येतो. क्वांटम प्रणालीचं वेव्ह फंक्शन नेहमी एका नियमानुसार, श्रोडिंगरचं समीकरण, हळूहळू बदलत जातं. पण मोजमाप करताना ते अचानक कोलॅप्स का होतं? मोजमाप म्हणजे नेमकं काय, याची व्याख्या सिद्धांतात नाही.
आणि याच समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी श्रोडिंगरची मांजर आली. ती काय भानगड आहे नक्की?
हा, श्रोडिंगरने कोपनहेगन इंटरप्रिटेशनची एक प्रकारे खिल्ली उडवण्यासाठी किंवा त्याची मर्यादा दाखवण्यासाठी केलेला विचारप्रयोग आहे.
कल्पना करा एका बंद पेटीची. त्यात एक मांजर आहे, एक किरणोत्सारी अणू आहे जो समजा एका तासात 50% संभाव्यतेने विघटन पावेल आणि एक विषारी वायूची बाटली आहे जी अणू विघटन पावल्यास फुटेल. जर अणूचं विघटन झालं तर बाटली फुटेल आणि मांजर मरेल. प्रश्न हा आहे की एक तासानंतर पेटी उघडण्यापूर्वी मांजर कोणत्या अवस्थेत असेल?
क्वांटम नियमांनुसार तो अणू विघटन पावला आणि नाही पावला अशा दोन्ही अवस्थांच्या सुपरपोझिशनमध्ये असेल. तर मग मांजर पण जिवंत आणि मृत अशा दोन्ही अवस्थांमध्ये एकाच वेळी असेल. हे तर अतार्किक वाटतंय.
बरोबर. हाच तर मुद्दा श्रोडिंगर मांडत होते. हाच तो मेजरमेंट प्रॉब्लेम आहे. सूक्ष्म क्वांटम जग आणि आपल्या रोजच्या अनुभवाचं मोठं जग यांच्यात नेमकी सीमारेषा कुठे आहे? कधी सुपरपोजिशन संपते आणि निश्चित अवस्था येते? यावर कोपनहेगन इंटरप्रिटेशन समाधानकारक उत्तर देत नाही. यावर अनेक इतर मतप्रवाह, इंटरप्रिटेशन्स आहेत, जसं की मिनी वर्ल्ड्स, जे म्हणतात की प्रत्येक शक्यतेसाठी एक वेगळं समांतर विश्व तयार होतं, किंवा स्पॉन्टेनियस कोलॅप्स थिअरीज आहेत, पण अजून एकमत नाहीये.
म्हणजे गंमत बघा, जरी त्यावेळी बोर यांचं मत अधिक स्वीकारलं गेलं, तरी आईन्स्टाईननी जे प्रश्न उपस्थित केले होते, entanglement, non locality, measurement problem, ते आजही महत्वाचे आहेत. किंबहुना असं दिसतंय की आजच्या दुसऱ्या क्वांटम क्रांतीसाठी तेच कळीचे मुद्दे ठरले आहेत.
अगदी. एकीकडे हे तात्विक वाद सुरू असताना दुसरीकडे अभियंत्यांनी आणि शास्त्रज्ञांनी या क्वांटम नियमांचा वापर करून तंत्रज्ञान विकसित करायला सुरुवात केली होती. ही होती पहिली क्वांटम क्रांती. ही पदार्थांमधील अब्जावधी कणांच्या एकत्रित क्वांटम गुणधर्मांवर आधारित होती. म्हणजे त्यांनी सरासरी क्वांटम इफेक्ट्स वापरले.
यातला सगळ्यात महत्वाचा शोध म्हणजे 1947 मधला ट्रान्झिस्टर, नाही का? हा तर आजच्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक्सचा आत्मा आहे. आपला संगणक, स्मार्टफोन, सगळं काही यामुळेच शक्य झालं.
याचं कार्य सेमीकंडक्टरमधील इलेक्ट्रॉन्सच्या एनर्जी बँड्सच्या क्वांटम सिद्धांतावर आधारित आहे. जेव्हा अणू एकत्र येऊन स्थायू पदार्थ बनवतात, तेव्हा इलेक्ट्रॉन्सचे ऊर्जा स्तर, एनर्जी लेव्हल्स एकत्र येऊन ऊर्जेचे पट्टे बनवतात, बँड्स बनवतात. सेमीकंडक्टरमध्ये एक भरलेला पट्टा, वेलेन्स बँड, आणि एक रिकामा पट्टा, कंडक्शन बँड, यांच्यात एक लहानशी गॅप असते. बाहेरून थोडी ऊर्जा दिली किंवा त्यात काही अशुद्धी, डोपिंग मिसळली की इलेक्ट्रॉन ती गॅप ओलांडून कंडक्शन बँडमध्ये जाऊ शकतात आणि वीज वाहू लागते.
आणि याचमुळे आपण सिलिकॉनची विद्युत चालकता नियंत्रित करू शकतो आणि ट्रान्झिस्टरला एका इलेक्ट्रॉनिक स्विच ऑन ऑफ म्हणून वापरू शकतो, जे डिजिटल माहितीसाठी मूलभूत आहे.
अगदी बरोबर. ट्रान्झिस्टर म्हणजे एक लहानसा नळ, जो एका लहान विद्युत सिग्नलने मोठ्या विद्युत प्रवाहावर नियंत्रण ठेवतो.
यातूनच डिजिटल लॉजिक गेट्स आणि मग इंटिग्रेटेड सर्किट्स, ICs बनवणं शक्य झालं.
आणखी एक महत्त्वाचं उदाहरण म्हणजे लेझर. हे तर आता कितीतरी ठिकाणी वापरलं जातं. Barcode scanner, CD DVD player, fibre optic communication, अगदी वैद्यकीय शस्त्रक्रिया.
हो, laser, light amplification by stimulated emission of radiation. हे स्टिम्युलेटेड एमिशन या क्वांटम प्रक्रियेवर चालतं. आणि गंमत म्हणजे याचा अंदाज खुद आईन्स्टाईननीच 1917मध्ये वर्तवला होता. प्रक्रिया अशी आहे की जेव्हा एखादा अणू किंवा रेणू उत्तेजित अवस्थेत असतो आणि त्यावर जर योग्य फ्रिक्वेन्सीचा फोटॉन आदळला, तर तो अणू मूळ स्थितीत, लोअर एनर्जी स्टेट परत येतो आणि असं करताना तो पहिल्या फोटॉनची हुबेहूब नक्कल असलेला दुसरा फोटॉन उत्सर्जित करतो. म्हणजे दोन्ही फोटॉनची फ्रिक्वेन्सी, दिशा आणि फेज सारखीच असते, जणू काही फोटॉनची झेरॉक्स कॉपी काढली.
आणि लेझरमध्ये ही प्रक्रिया पुन्हा पुन्हा घडवून आणली जाते, साखळी प्रतिक्रियेसारखी.
एकाच वेळी उत्तेजित अवस्थेत ठेवले जातात. याला पॉप्युलेशन इन्व्हर्जन म्हणतात. मग एका फोटॉनने सुरू झालेली ही स्टिम्युलेटेड एमिशनची साखळी प्रक्रिया, चेन रिॲक्शन वापरून एकाच रंगाचे, एकाच दिशेने जाणारे आणि एकमेकांशी सुसंगत, कोहेरंट असे अब्जावधी फोटॉन तयार केले जातात. यामुळे आपल्याला अत्यंत केंद्रित आणि तेजस्वी प्रकाशकिरण मिळतो. आज इंटरनेटचा कणा असलेला फायबर ऑप्टिक्स याच लेझरमुळे चालतात. LED दिवेसुद्धा सेमीकंडक्टरच्या एनर्जी बँड गॅपवरच आधारित आहेत.
आणि वैद्यकीय क्षेत्रात MRI म्हणजे मॅग्नेटिक रेझोनन्स इमेजिंग हे कसं काम करतं? यातही क्वांटम मेकॅनिक्स आहे.
नक्कीच. MRI machine अणूच्या केंद्रकातल्या, न्यूक्लियसच्या प्रोटॉनच्या स्पिन या क्वांटम गुणधर्माचा वापर करते. प्रोटॉन स्वतः एका लहानशा चुंबकासारखा वागतो. MRI मशीनमध्ये एक खूप शक्तिशाली चुंबकीय क्षेत्र असतं. त्यात ठेवल्यावर आपल्या शरीरातील पाण्याच्या रेणूंमधले बहुतेक प्रोटॉन त्या क्षेत्राच्या दिशेने संरेखित होतात. मग मशीन रेडिओ लहरींचा एक पल्स पाठवते. या पल्समुळे प्रोटॉन विचलित होतात, त्यांची दिशा बदलते. पल्स बंद झाल्यावर ते पुन्हा मूळ स्थितीत परत येतात आणि असं करताना ते स्वतःचे रेडिओ सिग्नल बाहेर टाकतात.
अच्छा, आणि त्या सिग्नलमधून शरीराची प्रतिमा कशी बनते?
वेगवेगळ्या प्रकारच्या ऊतींमधले टिश्यूज प्रोटॉन वेगवेगळ्या वेळेत आणि वेगवेगळ्या तीव्रतेने सिग्नल परत पाठवतात. उदाहरणार्थ, चरबी आणि पाणी वेगळे सिग्नल देतात. कम्प्युटर या सिग्नलमधल्या फरकांचं विश्लेषण करून शरीराच्या आतल्या मऊ ऊतींची अगदी तपशीलवार त्रिमितीय 3D प्रतिमा तयार करतो. आणि हे सगळं कोणतीही शस्त्रक्रिया न करता किंवा हानिकारक रेडिएशन न वापरता.
हे खरंच खूप प्रभावी आहे. आणि PET scan, positron emission tomography, त्यात तर म्हणतात अँटीमॅटर वापरतात. हे कसं शक्य आहे?
हो, PET scan आणखी मूलभूत कणांच्या भौतिकशास्त्रावर आधारित आहे. यात रुग्णाला एक विशेष प्रकारचा किरणोत्सारी ट्रेसर दिला जातो, जो शरीरात जाऊन ठराविक ठिकाणी जमा होतो. हा ट्रेसर अस्थिर असतो आणि तो पॉझिट्रॉन नावाचा कण उत्सर्जित करतो.
पॉझिट्रॉन हा इलेक्ट्रॉनचा अँटीमॅटर कण आहे, म्हणजे इलेक्ट्रॉनसारखाच पण धन चार्ज असलेला. हा पॉझिट्रॉन शरीरातल्या आसपासच्या एखाद्या इलेक्ट्रॉनला भेटला की ते दोघेही एकमेकांना नष्ट करतात, ॲनिहिलेट होतात आणि त्यांची संपूर्ण ऊर्जा दोन गॅमा फोटॉनच्या रूपात विरुद्ध दिशेंना फेकली जाते.
आणि मग हे गॅमा फोटॉन?
स्कॅनरमध्ये अनेक डिटेक्टर असतात, जे हे एकाच वेळी विरुद्ध दिशांना जाणारे गॅमा फोटॉन पकडतात. कम्प्युटर या माहितीचा वापर करून ते फोटॉन नक्की कुठून निघाले त्याचं अचूक ठिकाण शोधून काढतो. जिथे ट्रेसर जास्त जमा झाला असेल, उदाहरणार्थ वेगाने वाढणाऱ्या कॅन्सरच्या पेशींमध्ये, तिथे जास्त पॉझिट्रॉन निघतात आणि जास्त गॅमा किरण तयार होतात. यातून कम्प्युटर शरीरात ट्रेसर कुठे कुठे आणि किती प्रमाणात जमा झाला आहे याचा नकाशा बनवतो.
अविश्वसनीय. याशिवाय ॲटॉमिक क्लॉक्स आहेत, जी अणुमधील इलेक्ट्रॉनच्या ऊर्जा पातळीतील बदलांच्या अत्यंत स्थिर आणि अचूक फ्रिक्वेन्सीचा वापर करतात.
हो, ही घड्याळे इतकी अचूक असतात की अब्जावधी वर्षात एखादा सेकंद चुकतात. जीपीएस प्रणाली याच अचूक वेळेवर अवलंबून आहे.
आणि इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप पण आहे, जो इलेक्ट्रॉनच्या लहान तरंगलांबीचा वापर करून प्रकाशाच्या मायक्रोस्कोपपेक्षा हजारो पटीने जास्त मोठी प्रतिमा दाखवू शकतो, अगदी अणुरेणू पाहण्यास मदत करतो.
बरोबर. तर ही सगळी उदाहरणं पहिल्या क्वांटम क्रांतीची आहेत, जिने आपल्या जगात आणि तंत्रज्ञानात मोठे बदल घडवले.
हो, या पहिल्या क्रांतीने जगाला बदललं खरं, पण असं वाटतंय की ती केवळ सुरुवात होती. आता आपण दुसऱ्या क्वांटम क्रांतीच्या उंबरठ्यावर आहोत असं म्हटलं जात आहे. यात काय वेगळं आहे?
यात आपण पदार्थांमधल्या अब्जावधी कणांच्या सरासरी गुणधर्मांऐवजी वैयक्तिक क्वांटम कणांच्या अवस्थांना, म्हणजेच सुपरपोझिशन, एन्टँगलमेंट यांसारख्या गोष्टींना नियंत्रित करण्याचा आणि वापरण्याचा प्रयत्न करत आहोत.
म्हणजे आता आपण थेट त्या विचित्र नियमांनाच कामाला लावणार आहोत?
अगदी. याचे तीन मुख्य स्तंभ मानले जातात: क्वांटम कम्प्युटिंग, क्वांटम कम्युनिकेशन आणि क्वांटम सेन्सिंग. या क्षेत्रांमध्ये सध्या जगभरात प्रचंड संशोधन आणि गुंतवणूक होत आहे. असा अंदाज आहे की 2035 पर्यंत या क्वांटम तंत्रज्ञानाचं बाजार मूल्य 100 अब्ज डॉलर्सपर्यंत पोहोचू शकतं.
पहिला स्तंभ, क्वांटम कम्प्युटिंग.
Quantum computing.
हे पारंपरिक कम्प्युटरपेक्षा पूर्णपणे वेगळे कसे आहेत?
पारंपरिक कम्प्युटर बिट्स वापरतात, जे 0 किंवा 1 या दोनपैकी एकाच अवस्थेत असू शकतात. क्वांटम कम्प्युटर क्युबिट्स वापरतात. सुपरपोझिशन या गुणधर्मामुळे एक क्युबिट एकाच वेळी 0 पण असू शकतो, 1 पण असू शकतो किंवा या दोन्ही अवस्थांच्या मिश्रणात पण असू शकतो. आणि एन्टँगलमेंट वापरून जर आपण अनेक क्युबिट्सना जोडलं तर त्यांची एकत्रित क्षमता घातांकाने वाढते. ते एकाच वेळी प्रचंड मोठी गणितीय जागा तपासू शकतात.
म्हणजे ते खूप जास्त शक्तिशाली असतील. काय करू शकतील असे कम्प्युटर्स जे आजचे सुपर कम्प्युटर करू शकत नाहीत?
हे कम्प्युटर काही विशिष्ट प्रकारची गणितं सोडवण्यासाठी खूप प्रभावी ठरतील, जी गणितं सोडवायला आजच्या सर्वात वेगवान सुपर कम्प्युटरना सुद्धा अब्जावधी वर्ष लागतील. उदाहरणार्थ, नवीन औषधं आणि मटेरियल डिझाईन करण्यासाठी रेणूंचं आणि रासायनिक प्रक्रियांचं अत्यंत अचूक सिम्युलेशन करणं, आर्थिक मॉडेलिंग किंवा लॉजिस्टिकमधील अत्यंत गुंतागुंतीच्या ऑप्टिमायझेशन प्रॉब्लेम सोडवणं आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या म्हणजे एआयच्या काही भागांना, विशेषतः मशीन लर्निंगला वेग देणं.
पण मगाशी बोललो तसं हे क्वांटम कम्प्युटर्स आजची बहुतेक एन्क्रिप्शन प्रणाली तोडू शकतात, जी आपल्या ऑनलाईन बँकिंग आणि सुरक्षित संवादासाठी वापरली जाते. हे खरं आहे का?
हो, हे एक मोठं आव्हान आहे. आजची बहुतेक सार्वजनिक किल्ली एन्क्रिप्शन पद्धत मोठ्या संख्यांचे मूळ अवयव पाडण्याच्या गणितीय कठीणतेवर अवलंबून आहे. क्वांटम कम्प्युटरसाठी पीटर शोर यांनी एक अल्गोरिदम शोधला आहे, जो हे काम खूप सहजपणे करू शकतो. त्यामुळे भविष्यात क्वांटम कम्प्युटर उपलब्ध झाल्यावर आजची सुरक्षा निरुपयोगी ठरेल.
मग यावर उपाय काय?
म्हणूनच दुसरा स्तंभ महत्वाचा ठरतो, क्वांटम कम्युनिकेशन. आपल्याला पोस्ट क्वांटम क्रिप्टोग्राफीची, म्हणजे क्वांटम कम्प्युटरलाही तोडता येणार नाही अशा एन्क्रिप्शनची गरज आहे. आणि गंमत म्हणजे याचा एक उपाय क्वांटम मेकॅनिक्समध्येच आहे, क्वांटम की डिस्ट्रीब्युशन, QKD. यात एन्क्रिप्शनसाठी लागणारी गुप्त चावी, की, एका एका फोटॉनवर कोड करून पाठवली जाते. क्वांटमचा नियम आहे की तुम्ही एखाद्या क्वांटम कणाला मोजण्याचा प्रयत्न केला की त्याची अवस्था बदलते, ऑब्झर्वर इफेक्ट. त्यामुळे जर कोणी ही चावी चोरून वाचायचा प्रयत्न केला तर फोटॉनची अवस्था बदलेल आणि पाठवणारा व घेणारा या दोघांनाही लगेच कळेल की मध्ये कोणीतरी ऐकतंय.
म्हणजे पूर्णपणे सुरक्षित संवाद शक्य होईल.
तत्वतः हो. यातून भविष्यात एक पूर्णपणे सुरक्षित क्वांटम इंटरनेट तयार करण्याचं स्वप्न आहे, जिथे संवाद ऐकणं अशक्य असेल.
आणि तिसरा स्तंभ, क्वांटम सेन्सिंग, याचा काय उपयोग?
आपण पाहिलं की क्वांटम प्रणाली पर्यावरणातील बदलांसाठी अत्यंत संवेदनशील असतात. त्यांची सुपरपोजिशन किंवा एन्टँगलमेंट अवस्था अगदी लहानशा व्यत्ययाने सुद्धा बिघडते. याच नाजूकतेचा, याच संवेदनशीलतेचा वापर करून आपण अति अचूक सेन्सर्स बनवू शकतो, जे पारंपरिक सेन्सरपेक्षा खूप जास्त प्रभावी असतील.
उदाहरणार्थ काय मोजू शकतील हे सेन्सर?
अनेक शक्यता आहेत. उदाहरणार्थ, मेंदूतील न्यूरॉन्सच्या कार्यामुळे निर्माण होणारं अगदी सूक्ष्म चुंबकीय क्षेत्र मोजून अल्झायमर किंवा एपिलेप्सीसारख्या आजारांचं खूप आधी निदान करणं शक्य होईल. गुरुत्वाकर्षण किंवा चुंबकीय क्षेत्रातील अतिसूक्ष्म बदल मोजून जीपीएस शिवाय अचूक दिशादर्शन, नॅव्हिगेशन करता येईल, विशेषतः पाणबुड्यांसाठी किंवा भूगर्भात. भूगर्भातील पाणी किंवा खनिजे जास्त अचूकपणे शोधता येतील. अगदी मूलभूत विज्ञानात गुरुत्वाकर्षण लहरी, ग्रॅव्हिटेशनल वेव्ज किंवा डार्क मॅटर सारख्या गोष्टींचा शोध घेण्यासाठीही हे सेन्सर उपयोगी पडू शकतात.
हे सगळं तर खूपच आशादायक वाटतंय. भविष्य बदलून टाकण्याची क्षमता दिसते यात. पण यात आव्हानं काय आहेत? हे सगळं प्रत्यक्षात येणं किती सोपं किंवा अवघड आहे?
आव्हानं नक्कीच खूप मोठी आहेत. यातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे डिकोहेरन्स. आपण म्हटलं की क्युबिट्स खूप नाजूक असतात.
पर्यावरणातील थोडासाही व्यत्यय, म्हणजे अगदी लहानसं तापमान बदल, बाहेरचं चुंबकीय क्षेत्र किंवा साधा आवाज, त्यांची नाजूक क्वांटम अवस्था, सुपरपोजिशन किंवा एन्टँगलमेंट नष्ट करून टाकतो. त्यामुळे या क्युबिट्सना बाह्य जगापासून पूर्णपणे वेगळं ठेवावं लागतं आणि अनेकदा त्यांना अत्यंत कमी तापमानाला, म्हणजे ॲब्सल्यूट झिरो, म्हणजे -273 अंश सेल्सिअसच्या अगदी जवळ थंड ठेवावं लागतं. हे खूप अवघड आणि खर्चिक आहे.
आणि याशिवाय अजून काही आव्हानं आहेत?
असे हजारो किंवा लाखो स्थिर आणि एकमेकांशी जोडलेले क्युबिट्स बनवणं, सध्या आपण फक्त काही शेकड्यांपर्यंत पोचलो आहोत. मग आहे त्रुटी सुधारणा, एरर करेक्शन. डिकोहेरन्समुळे क्युबिट्समध्ये चुका होतात, त्या दुरुस्त करण्यासाठी खूप क्लिष्ट पद्धती आणि अतिरिक्त क्युबिट्स लागतात. हे सगळं तंत्रज्ञान विकसित करण्याचा आणि वापरण्याचा खर्च प्रचंड आहे आणि ह्या सगळ्यात काम करण्यासाठी कुशल मनुष्यबळाची कमतरता सुद्धा आहे.
म्हणजे ही काही जादूची कांडी नाहीये की आज शोध लागला आणि उद्या सगळं बदललं.
अजिबात नाही. ही अजूनही संशोधनाच्या सुरुवातीच्या टप्प्यातली गोष्ट आहे. त्यामुळे काही मर्यादित आणि विशिष्ट कामांसाठीचे क्वांटम कम्प्युटर्स किंवा सेन्सर पुढच्या 5 ते 10 वर्षात दिसू शकतील. पण मोठे बदल, जसे की सर्वसामान्य वापरासाठीचे शक्तिशाली क्वांटम कम्प्युटर्स किंवा व्यापक क्वांटम इंटरनेट, यायला कदाचित 2035 किंवा त्यानंतरचा काळ उजाडेल. अजून बराच पल्ला गाठायचा आहे.
तर आज आपण क्वांटम भौतिकशास्त्राचा या अजब दुनियेत एक बरीच मोठी फेरफटका मारला. सुरुवात झाली 19व्या शतकातल्या शास्त्रीय भौतिकशास्त्रातल्या काही न सुटणाऱ्या कोड्यांपासून. मग आपण क्वांटमचे ते चक्रावून टाकणारे नियम पाहिले, ड्युॲलिटी, सुपरपोझिशन, एन्टँगलमेंट, टनेलिंग. पहिल्या क्वांटम क्रांतीने ट्रान्झिस्टर, लेझर, MRI सारख्या गोष्टींमधून आपलं जग कसं बदललं ते अनुभवलं.
आणि आता आपण दुसऱ्या क्वांटम क्रांतीच्या उंबरठ्यावर आहोत, जिथे आपण वैयक्तिक क्वांटम कणांना हाताळायला, त्यांना नियंत्रित करायला शिकत आहोत. हे खरंच विलक्षण आहे की निसर्गाचा सर्वात यशस्वी आणि अचूक सिद्धांत आपल्याला सर्वात अनपेक्षित आणि आपल्या अंतर्ज्ञानाच्या विरुद्ध वाटतो, जिथे निश्चिततेची जागा संभाव्यतेने घेतली आहे आणि वास्तव काय आहे हे ठरवण्यात निरीक्षणाची भूमिका महत्वाची ठरते.
क्वांटम सिद्धांतानं आपल्याला एका निश्चित घड्याळासारख्या विश्वाकडून एका अशा विश्वाकडे आणलं आहे जिथे वास्तव हे अनेक शक्यतांमधून निवडलं जातं आणि कदाचित आपल्या निरीक्षणाने निवडलं जातं. याचा आपल्यासाठी, आपल्या अस्तित्वासाठी काय अर्थ असू शकतो? अशा जगात जगणं कसं असेल जिथे भविष्य दगडात कोरलेलं नाही, तर ते घडण्याची वाट पाहणारी एक शक्यता आहे? विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा, नाही का?